नमस्कार, आज आपण आलो आहे पंदेरी लेण्या पाहण्यासाठी. पंदेरी ह्या लेण्या गाव पंदेरी, तालुका mandangad आणि जिल्हा ratnagiri या ठिकाणी अस असणाऱ्या या लेण्या आहेत. माझ्या पाठीमागे पाहू शकतोय या लेण्यांचा एक, दोन आणि तीन तीन लेणी समूह आहे. अतिशय सुंदर आणि निसर्गाच्या सानिध्यात असणाऱ्या या लेण्या आहेत. पंदेरी गावाच्या अगोदर आपण ज्यावेळेस अंबडवे या गावातून येतो तर घाट आणि धरण आहे, ते धरण क्रॉस केल्यानंतर एक डाव्या हाताला रस्ता गेला आहे. चार घरांची वस्ती आहे. त्या वस्तीच्या अगोदर आपल्याला या लेण्यापर्यंत येण्याचा मार्ग आहे. पाच दहा मिनिटात आपण या लेण्यापर्यंत पोहोचून जातो आणि लेण्या पाहण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटाची वेळ पुरेशी होऊन जाते. अशा या ऐतिहासिक लेण्या आपण जरूर पाहाव्यात. तसेच mandangad किल्ला आहे, त्याच्या बाजूला कोंझर या गावामध्ये सुद्धा आपणाला लेणी आहेत. तसेच pachral या गावामध्ये एका दगड दगडाच्या शिळेमध्ये कोरलेलं महादेवाचं मंदिर आहे, तेही आपण पाहावे. पंदरे गावात जाण्याच्या अगोदर डाव्या हाताला एक फाटा आहे व या फाट्याने आपण सरळ इथं आलो व या ठिकाणी गाडी लावली आपण आणि लेणी पाहण्यासाठी आपण जात आहे. हे आंब्याचं झाड आहे, ही एक खूण लक्षात ठेवा. आणि इथून पुढं आपणाला आता सरळ लेणी पाहण्यासाठी जायचं आहे. गावात घरं आहेत, घरांच्या अगोदर आपणाला एक रोड डाव्या हाताने सरळ आत गेला आहे, त्या रोडने आपणाला लेणी पाहण्यासाठी जायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटाची वेळ आपणाला लागेल लेणीपर्यंत पोहोचण्यासाठी. बघा, गाडी लावून आपण आता असं आलो व आपणाला या अशा वाटेने जायचं आहे सरळ. पंदेरी लेणी, गाव पंदेरी, तालुका mandangad आणि जिल्हा ratnagiri या ठिकाणी असणाऱ्या या लेणी आहेत. सुंदर लेणी आहेत. जाण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटाची वेळ लागते. वाट मळलेली आहे, पाहू शकतो आपण अशी जायचे. या ठिकाणी आल्यानंतर दोन रस्ते आहेत. हा रस्ता गेला आहे पाण्याच्या टाकीपाशी, समोर त्या ठिकाणी पाण्याची टाकी, आणि हा डाव्या बाजूचा रस्ता सरळ वर जातो. या अशा रस्त्याने आपल्याला आता चालत राहायचं आहे.
जंगल आहे आणि या ठिकाणी आपणाला कोणीही माहिती सांगण्यासाठी दिसत नाही. आता आपणाला या अशा रस्त्याने चालत राहायचे आणि लेणीपाशी पोचून गेलो. हे बघा, हा हे बघा, हे खालच्या बाजूस लेणी आहेत. एक पाच ते दहा मिनिटात आपण लेणीपाशी पोचून गेलो. हा खालचा रोड आहे, जाताना आपण व्यवस्थित पाहू. हे बघा, हा असा रोड आहे. आपण थोडंसं वरच्या बाजूला गेलो होतो. खूपच सुंदर लेणं आहे, पंदेरी लेणं, गाव पंदेरी, तालुका मंडणगड, जिल्हा ratnagiri. चला पूर्ण लेणी आपण आता पाहून घेऊ. आतमध्ये महादेवाचं मंदिर आहे, ते सर्व पाहून घेऊ. गावातून आपण एक पाचच मिनिटाची चाल आहे. पाच मिनिटाच्या चाल केल्यानंतर आपण लगेच या लेणीपर्यंत पोचून जातो. पंदेरी लेणीच्या आपण या ठिकाणी पोचलो. सुरुवातीला थोड्याशा अशा पायऱ्या आहेत आणि या पायऱ्यावरून आपण लेणीपर्यंत पोचून जातो. आपण मेन रस्त्यापासून लेणीपर्यंत येण्याचा मार्ग व्यवस्थित दाखवणार आहे. हे बघा, ही विरगळ असावी किंवा याचे बांधकामाचे अवशेष. या ठिकाणी एक असा रूम आहे, हा एक रूम पाहून घेऊ. हे बघा इथं, आणि पाणी बाहेर जाण्यासाठी व्यवस्थित असा इथं मार्ग आहे. लेणीमध्ये पोचलो आपण आता. हे पाहू शकतो असं सुंदर कोरीव काम पाहायला भेटतं आपल्याला लेणीच्या प्रवेशद्वारावर. आता आपण आतमध्ये जाऊन लेणीचा पूर्ण अभ्यास करू. हे बघा, आतमध्ये असं पूर्ण आहे आत हा असा, आणि आतमध्ये महादेवाची पिंड आहे या ठिकाणी. हे पाहू शकतोय, हे एक असं इथं पाहायला भेटतं नक्षीकाम इथं.
ही लेणी लेणीमध्ये महादेवाची पिंड आहे या ठिकाणी असं. आणि बाहेर पडलं तर बघा, हे पाहू शकतो आपण, पाणी जाण्याची सोय केलेली इथं आहे. हा एक इथं स्तंभ दिसतोय आपल्याला असा. इथं कोरीव काम इथं पूर्णतः लेणीमध्ये. आणि या बाजूला एक असा बाहेर दिसतोय इथं भाग. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या ज्या लेणीचं जे इथं जे पाहिलं या ठिकाणी जर पाहिलं तर बघा, प्राचीन पटखेळ सुद्धा दिसत आहे तिथं. पंदेरीच्या लेण्यामध्ये आपण आता आलो आहे. या लेण्यामध्ये आतील भागात महादेवाचे पिंड आहे, सुंदरसा असा रूम आहे, आतमध्ये एक आहे आणि या दोन डबल आहे, त्या बाजूला सुद्धा एक आहे, ह्या ही बाजूला आहे आणि मुख्य लेणं हे असं हे लेणं आहे, खूपच सुंदर आहे. आणि या ठिकाणी पाहिलं तर हा एक खांब आहे इथं असा मजबूत आणि याही बाजूला आपणाला असं खांब भेटतो पाहिला. तसेच पाठीमागे तो एक आहे, हा एक आहे, चार खांब आहे तिथं. आणि लेणं पाहिलं तर खूपच भारी, अपरिचित आहे. त्यामुळे आपण या आंबवडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जे गाव आहे आंबडवे या गावाला आल्यानंतर पन पंदेरी या गावातील हे लेणं आपण निश्चितच करावे. पाहू शकतो या ठिकाणी गावकऱ्यांनी या लेण्याची अतिशय चांगल्या प्रकारे देखभाल केलेली आहे. या ठिकाणी नक्षीकामसुद्धा खूप सुंदर पाहायला भेटतं आपणाला. वरील बाजूस पाहिलं तर नक्षीकाम खूप सुंदर पाहायला भेटतं.
उन्हाळ्याचे दिवस आहे त्याच्यामुळे घामाघूम झालेलो आहे, परंतु काही हरकत नाही. आपण लेणं पाहिलंच शेवटी. आणि बाहेरच्या बाजूस या साईडला एक रूम आहे व या ठिकाणी जर पाहिलं तर आपणाला हे बघा, हे असं इथं पाहायला भेटत आहे. हे हा एक रूम असा आणि या बाजूला असं इथं आणि या साईडला एक रूम आहे. आतमध्ये आतमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वटवाघळ आहेत. हे बघा, त्याच्यामुळे आपण आत काय जात नाही, इथूनच बघा वटवाघळ सगळे फिरतात. लेण्याच्या बाहेरच्या बाजूस या ठिकाणी सुद्धा असं कोरीव काम पाहायला भेटतं. हा एक लेणीचा डबल रूम आहे, तसेच हा मुख्य आहे. या ठिकाणचं आपण सर्व पाहिलं, महादेवाचे पिंड, हॉल वगैरे सर्व पाहिलं. आणि त्याच्या बाजूला अजून एक आपणाला इथं असं हा एक पाहायला भेटतो. एवढा अवशेष या लेण्यामध्ये आहे. panderi लेणी गाव ratnagiri जिल्ह्यामध्ये आपणाला बऱ्याच लेण्या पाहायला भेटतात, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने पन्हाळकाजे या ठिकाणच्या लेण्या आहेत, तसेच खेड या सिटीमध्ये लेणी आहेत दोन ठिकाणी व खेडमध्ये झाल्यानंतर दापोलीमध्ये सुद्धा लेणी आहे. दापोली झाल्यानंतर आपणाला ही लेणी आहे व तसेच लांजा या तालुक्यामध्ये सुद्धा लेणी आहेत. या बाजूच्या लेण्या आपल्या सर्व पाहून झाल्या आहेत. फक्त आता आपल्या ज्या तिकडच्या ज्या लेण्या आहेत लांजा व राजापूर तालुका वगैरे त्या भागातल्या लेण्या राहिल्या आहेत. बाकी सर्व लेण्या आपण लेण्याच्या लेण्याच्या आतील भागामध्ये आपण महादेवाची पिंड पाहू शकतो. तसेच या चौकटीला अतिशय सुंदर अशी नक्षीकाम केलेली या ठिकाणी पाहायला भेटते. चार खांबावर तोडलेली ही लेणी आहे व लेणीच्या आतील भागामध्ये सुंदर असं नक्षीकाम वगैरे केलं आहे. गावकऱ्यांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने देखरेख या लेण्याची केलेली आहे, स्वच्छता ठेवलेली आहे. त्याबद्दल गावकऱ्यांचे आभार मानावे तेवढे कमी आहेत. या ठिकाणी भजन कीर्तन यांचा कार्यक्रम चालतो गावकऱ्यांचा, त्यामुळे गावकऱ्यांची या ठिकाणी वर्षभर वर्दळ चालू असते. आणि आपणाला हे आपण पंदेरी गावामध्ये खूप प्रमाणात ऐतिहासिक वास्तू पाहायला भेटतात. धरण आहे, बाकीचे मंदिर वगैरे आहेत, तेही आपण पाहावेत हीच विनंती. धन्यवाद. लेणी पाहिली आणि आता आपण अगोदर वरच्या रोडने आलो होतो, आता या खालच्या रोडने जात आहे. टाकी हम्म. ही पाण्याची टाकी, या पाण्याच्या टाकीपासून एकच मिनिटात आपण लेण्यापर्यंत पोचून जातो. पाण्याच्या टाक्याच्या दोन्ही बाजूनी आपण या ठिकाणापर्यंत पोचून जातो. ही पाण्याची टाकी आहे. या पाण्याच्या टाकीपासून सरळ या ठिकाणी लेणी आहे. एकच मिनिट लागतो फक्त जाण्यासाठी. नक्कीच एक ह्या ठिकाणी आल्यानंतर हे लेणं करा. असा रस्ता आहे. हा पंदेरी गावाला गेलेला रोड आहे. त्याच्या अगोदर साधारण एक दीड किलोमीटर हा पाटा आहे आणि इथं चार घरांची वस्ती आहे व तिथून एक पाच मिनिटात आपण लेण्यापर्यंत पोहोचून जातो. हा जो रोड आहे आंबडवे या ठिकाणावरून आलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मूळ गाव, तिथून एक साधारण पाच ते सहा किलोमीटर अंतरावर या पंदेरीच्या लेण्या आहेत. अतिशय सुंदर आणि घनदाट जंगलामध्ये असणाऱ्या या लेण्या आहेत. परंतु